जर मला तिकीट नाही मिळालं तर मी आत्मदहन करून मरतो तिथं भाजप कार्यालयाकडं. मी प्रभाग क्रमांक बावीस शीतल सुरेंद्र गायकवाड. मला दोन महिन्यापूर्वी प्रभाग क्रमांक बावीसमधील ओपन पुरुष ही उमेदवारी भर सभेमध्ये माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांनी जाहीर केली होती. त्या सभेले सभाला कमीत कमी एक बाराशे ते पंधराशे लोक उपस्थित होते. माझं एकच म्हणणं आहे की मी एक भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांचा एक विश्वासू कार्यकर्ता आहे. मला कोणतंही पद नाही. ह्या प्रभाग क्रमांक बावीसमध्ये या विजापूर रोडच्या परिसरात मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे, प्रणितीताई शिंदे यांचं मतदान होतं. एके वेळेस तर हा बालेकिल्ला होता काँग्रेसचा. इथं कुत्रं बी उभारलं तर काँग्रेस निवडून येत होतं. अशा परिस्थितीमध्ये संक संकटाच्या परिस्थितीत संघर्ष करून आज सगळं आपण भाजपमय वातावरण केलंय. आणि प्रभाग क्रमांक बावीस तर मला तिकीट फायनल केल्यानंतर ना मी जोमाने काम करत सगळ्यांच्या घरोघरी कमळ फुलवायचं, कमळाचं महत्त्व सांगायचं, कमळ पोचवायचं काम केलं. चार हजार दोनशे लाडकी बहीणचं फॉर्म भरले आम्ही. अठराशे बहात्तर
गायकवाड प्रश्न.
सभासद भाजप सभासद नोंदणीचं फॉर्म भरले. सगळं असं भाजपमय वातावरण असताना एक किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड हे अचानक रात्री बारा वाजता चार दिवसापूर्वी बालाजी सरोवर येथे पक्षप्रवेश केला. त्यापूर्वी दोन दिवसा अगोदरच आमचा एक चैत्राली लॉन्स राजेश नगरला निर्धार मेळावा झाला. त्यावेळेस रोहिणीताई तडवळकर ताई हे उपस्थित होते, तसे सुभाषबापू देशमुख साहेब पण उपस्थित होते. त्यावेळेस ठरलं होतं की नवीन कोणत्याही माणसांना पक्षप्रवेश द्यायचं नाही, निष्ठावंत लोकांना आपण नगरसेवकाची उमेदवारी जाहीर करायचं आणि त्यांच्या पाठीशी राहायचं.
काय मागणी आहे आणि काय पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची मागणी एकच आहे, जसं बापू साहेबांनी आमदार साहेबांनी तिकीट फायनल केलं मला भर सभेत, त्या शब्दाला मान देऊन जयकुमार गोरे साहेब पालकमंत्री, देवेंद्रदादा कोठे साहेब आणि सचिनदादा कल्याण शेट्टी साहेबांनी मला बी फॉर्म द्यावं आणि आमचे जे काय पुढचे काय काय करायचं आहे, काय निर्णय घ्यायचा आहे, आमचे मार्गदर्शक सुभाषबापू देशमुख साहेब, मनीषभाई देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही निर्णय घेणार आणि आम्ही भाजप मुळातच सोडणार नाही. या आलेल्या लोकांना परत पाठवून माझं माझ्या कमळ माझ्या हातात बी फॉर्म द्यावं आणि मी लढायला त्यांच्या सोबत तयार आहे. त्यांनी त्यांनी राष्ट्रवादी घ्यावं, जनता जे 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 उत्तर देईल त्याला आपण मान्य करू.
नाही दिलं तर उमेदवारी न दिल्यास काय भूमिका असेल तुमची?
नाही, उमेदवारी शंभर टक्के घेणारच. उमेदवारी देणार न देणार सगळे आमचे आमदार
तुम्ही आत
आता
साहेब जे मार्गदर्शन
आत
पत्रकार परिषदेत काय इशारा दिला तुम्ही?
करतील त्याच्यावर आपण ठरवणार.
इशारा काय दिला?
पत्रकार परिषदेत इशारा दिला ना तुम्ही आता?
तुम्ही आता काय म्हटलं आतमध्ये?
आता जर मला जर तिकीट नाही दिले, डावलायचा प्रयत्न केले, पक्ष कार्यालयाकडे जाऊन, भाजप पक्ष कार्यालयाकडे जाऊन माझ्यासोबत एक हजार बाराशे जे त्या दिवशी तिकीट फायनल करताना झोपडपट्टीमधले रहिवासी होते, अडाणी कार्यकर्ते होते, महिला ज्येष्ठ नागरिक लोक होते, त्यांना घेऊन रॉकेलचा डब्बा घेऊन हजार दीड हजार लोकांना घेऊन मी आत्मदहन करणार आहे. आणि मला तिकीट पाहिजेत. मला मी जर तिकीट मिळालं तर मी निवडून किंवा निवडणुकीला उभारतो. जर मला तिकीट नाही मिळालं तर मी आत्मदहन करून मरतो तिथं भाजप कार्यालयाकडं.